Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज.
सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्क लागू करण्याची मागणी, रवी रजपुते यांचे आमदार राहुल आवाडे यांना निवेदन. महापालिका आणि शासकीय आस्थापनांमध्ये कार्यरत सफाई कर्मचाऱ्यांना जातीव्यवस्था न पाहता वारसा हक्क लागू करण्याची मागणी जोर धरत आहे. यासाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांना निवेदन सादर केले. सफाई कर्मचाऱ्यांना तातडीने न्याय मिळावा यासाठी विधिमंडळ अधिवेशनात आवाज उठवावा अशी विनंती त्यांनी केली आहे. रजपुते यांनी नमूद केले की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि शासनाच्या विविध विभागांमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या अनुसूचित जातीतील कर्मचाऱ्यांना वारसा हक्क लागू आहे. मात्र इतर मागासवर्गीय, ओबीसी आणि बहुजन समाजातील कर्मचाऱ्यांना हा हक्क अद्याप मिळत नाही. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निकालामुळे हा मुद्दा निर्माण झाला आहे. या निर्णयाविरोधात न्यायालयात स्वतंत्र याचिका दाखल करण्याची गरज असल्याचे रजपुते यांनी स्पष्ट केले. त्यांनी असेही सांगितले की न्यायालयीन सुनावणीदरम्यान सरकारी वकिलांचे दुर्लक्ष होत असून यामुळे तारखा वाढत आहेत आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यात विलंब होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने तातडीने हस्तक्षेप करून सर्व जातीय सफाई कर्मचाऱ्यांना समान वारसा हक्क मिळावा अशी मागणी रजपुते यांनी केली. यावेळी कामगार नेते शामराव जावळे, अजित जावळे, रोहन साठे, शेखर शहा आणि सफाई कर्मचाऱ्यांचे वारस उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.